प्रेम कविता ना पहिली? ओके. नमस्कार. मी वैभवी विनीत गावडे, मुंबई येथून माटुंग्याला राहते. प्रेम कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे एक क्षण प्रेमाचा. आहे लाख मोलाचा आठवात ठेवण्याचा, आहे लाख मोलाचा आठवात ठेवण्याचा, आनंदात अनुभवूया एक क्षण प्रेमाचा, एक क्षण प्रेमाचा. गंध तो मातीचा, गंध तो प्रीतीचा, गंध तो मातीचा, गंध तो प्रीतीचा, गंध तो भेटीचा, एक क्षण प्रेमाचा, एक क्षण प्रेमाचा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे धर्म तो मानवाचा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे धर्म तो मानवाचा, जगण्यात पुरेसा असतो एक क्षण प्रेमाचा, एक क्षण प्रेमाचा. देण्यासारखे खूप आहे, देण्यासारखे खूप आहे, दिन आहे प्रेमाचा, चला लुटूया साऱ्यांनो एक क्षण प्रेमाचा, एक क्षण प्रेमाचा. धन्यवाद.